रुईखेड येथे 12 फुटाच्या अजगराला दिले जीवनदान. रुईखेड येथील रवींद्र बोचे यांच्या शेतात शेतीकाम करत असताना मजुरांना खूप मोठा अजगर दिसून आला असून त्यानंतर मजुराने रवींद्र बोचे यांना सांगितले की तुमच्या शेतात खूप मोठा अजगर आहे. यांना बोचे यांनी अकोट येथील सर्पमित्र योगेश दवंडे यांना फोन करून सांगितले असता व अकोटवरून आलेले सर्पमित्र योगेश दवडे, मंगेश दवडे, विशाल राक्षकर, ऋषी शिगारे, अमोल मानकर यांनी तिथे जाऊन अजगराला पकडून जीवनदान दिले. एवढा मोठा 12 फुटाचा अजगराला पाहण्यासाठी नागरिकांनी व शेतकऱ्यांनी शेतात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. CT India News साठी प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.